पोलीस कर्मचाऱ्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये पोलीस कर्मचाऱ्याने कचरा वेचणाऱ्या मुलाला घेतलेली नवीन कपडे आणि चप्पल, चेहऱ्यावरचा व आनंद बरंच काही सांगतो. व्हिडिओनं अनेकांचं मन जिंकलेलं आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अभयगिरी यांच्याकडून हा व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओमध्ये पंजाब राज्यातील एक पोलीस कर्मचारी दिसत आहे. त्याचबरोबर कचरा वेचणारा एक मुलगा दिसत आहे. पोलीस कर्मचारी त्या मुलाला जवळ घेऊन पाणी पाजत आहे. तो मुलगा कचरा वेचत असल्याचं एका वेबसाईटनं म्हटलेलं आहे. काही सेकंदाच्या व्हिडिओनं लोक लोकांचं मन जिंकलेलं आहे. पोलीस कर्मचारी सुरुवातीला त्या मुलाला नवीन चप्पल देत आहे. त्यानंतर त्या मुलाला नवीन पॅन्ट आणि शर्ट दिलेला आहे. त्या मुलाने त्या पोलीस कर्मचाऱ्याचे आभार देखील मानलेले आहेत. ज्यावेळी इतक्या वस्तू एकाच वेळी त्या मुलाला भेटला त्यावेळी त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. पोलीस कर्मचाऱ्याने दिलेल्या भेटवस्तूबद्दल हा मुलगा पोलीस कर्मचाऱ्याचे मनापासून आभार असल्याचे नेटकऱ्यांनी कमेंट केलेले आहे.